नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2025चा महागाई भत्ता 4%. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. सरकारी कर्मचारी पेन्शनधारकासाठी मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे महागाई भत्तामध्ये परत 4 टक्केची वाढ होणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना DA वाढ ही ऑल इंडियन CPI IW general इंडेक्सच्या आधारे ठरविण्यात येते. माहे जुलैची DA वाढ ठरवताना माहे जानेवारी ते जून महिन्यापर्यंतच्या CPI विचारात घेण्यात येतो. CPI हे केंद्रीय कामगार विभागामार्फत जाहीर केले जाते. नुकतेच कामगार विभागाकडून माहे जूनचे निर्देशांक जाहीर केले आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना जुलैमधील DA वाढीचा मार्ग मोकळा झाला आहे. जानेवारी 2025 ते जुलै 2025 पर्यंतचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक व अपेक्षित DA वाढ पुढीलप्रमाणे पाहू शकता. महिना जानेवारी 2025मध्ये CPI 143.2 आणि अपेक्षित एकूण DA वाढ 155.80. फरवरी 2025मध्ये CPI 142.8 आणि अपेक्षित एकूण DA वाढ 156.00. मार्च 2025मध्ये CPI 143.0, अपेक्षित एकूण DA वाढ 156.70. एप्रिल 2025मध्ये CPI 143.5, अपेक्षित एकूण DA वाढ 157.00. मे 2025मध्ये CPI 144.0, अपेक्षित एकूण DA वाढ 157.80. जून 2025मध्ये CPI 145.0 आणि अपेक्षित एकूण DA वाढ 158.70. वरील आकडेवारीनुसार ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे एकूण महागाई भत्ता हा 155% वरून 159 पर्यंत, म्हणजेच एकूण 4% DA वाढ अपेक्षित आहे. धन्यवाद.